आयांनो, जागे व्हा. मुलांच्या शाळेला आत्ता सुट्टी लागत आहे. म्हणजेच बऱ्याच स्कूलला आता सुट्टी लागलेली आहे आणि बऱ्याच स्कूलला आता सुट्टी पण लागणार आहे. एक दोन महिन्यात सुट्टी लागेलच. तर आयांना प्रश्न पडलेला असतो, ह्या मुलांना आता खायला काय द्यायचं द्यायचं तर असं सटरबटर तर देऊन चालत नाही, पौष्टिक खाऊ दिला तर पाहिजेच. म्हणून काय करायचं, पौष्टिक खाऊ घरच्या घरी अगदी झटपटीत बनवायचं असेल तर काय काय घ्यायचं, चणा डाळ, भाजलेले हरभर, भाजलेले शेंगदाणे, खोबरं, तीळ आणि पोहा हे सगळं एकत्र घ्यायचं. जास्त काही लागणार नाही आहे, थोडे थोडे करून ठेवले तरी चालेल. ह्याचं काय करायचं, मिक्स भाजायचं छान, भाजलेलंच आहे, भा भाजलं नसेल तर तुम्ही भाजून घ्या. आणि काय करायचं, मिक्सरवर बारीक करून घ्यायचं, छान बारीक करून घ्यायचं. भाजल्यानंतर काय करायचं, तूप टाकायचं भरपूर, तुम्हाला हवं असेल तर भरपूर टाका, थोडं असेल तर थोडं टाका. आणि छान खरपूस भाजून घ्यायचं. भाजून घेतल्यानंतर काय करायचं, त्याच्यामध्ये गूळ ॲड करायचा, गूळ ॲड करायचा आणि म्हणजे हे भाजायचं, म्हणजे वास सुटला पाहिजे. जसं आपण बेसन पीठ भाजून घेतो ना तसंच, पण बेसन पीठला भाजायला वेळ लागतो, याला जास्त लागत नाही. हे छान भाजून घ्यायचं. त्यानंतर त्यात खिसलेला गूळ टाकायचा आणि हे ग-, गूळ गार झाल्यास गूळ, गूळ टाकायचा आहे बरं का. गरम गरम थोडंसं, अ, वितळू शकतो, नाही तर टाकला तरी चालेल. हे नंतर आपल्याला गार झाल्यावर लाडू बांधायचे आहेत. आणि त्यानंतर गूळ टाकायचा आहे बघा. हे भाजून झालेलं आहे माझं, हे बघा कलर पण बदललेला आहे भाजल्यानंतर. आणि त्यानंतर मी आता टाकलेला आहे खिसलेला गूळ. खिसलेला गूळ त्यामध्ये पूर्ण छान मिक्स करून घ्यायचा, हाताने चोळून घेतला तरी चालेल किंवा, अ, हलवलं तरी चालेल. आणि मस्तपैकी त्यानंतर थोड्या वेळाने, अ, गार झाल्यानंतर याचे लाडू बांधून घ्यायचे. तुम्हाला, अ, त्याच्यात काय, अ, स्वादासाठी टाकायचं असेल तर तुम्ही बडीशेप पूड टाकू शकता, सुंठ टाकू शकता, अ, किंवा आपले वेलची पूड टाकू शकता. आणि छान बा-, लाडू बांधून घ्या. ह्या ड्रायफ्रूट पण तुम्ही टाकू शकता, ॲड करू शकता. कोण कोण याला तहान लाडू, भूक लाडू असंही म्हणतात. तुम्ही काय म्हणता मला नक्की सांगा. आणि छान लाडू बनवा आणि मुलांना छान छान पौष्टिक खाऊ या सुट्टीमध्ये खायला घाला, घाला. आणि कसा वाटला व्हिडिओ मला सांगा. जास्त वेळ लागत नाही, दोन ते तीन मिनटात हा, अ, अ, खाऊ तयार होतो. असं यूट्यूबवर झालेलं आहे, पण तुम्ही किती वेळ लाव-, लावणार आहात त्याच्यावर डिपेंड आहे. जास्तीत जास्त पंधरा मिनटात हा खाऊ तयार होतो. तर नक्की लाडू हे बनवून बघा.